पाणी द्यायला लागली पप्याला.
पाणी द्यायला लागली पप्प्याला. भांडणं करायला आलाय आता पप्प्या. मैत्रिणीनो, पप्प्या आमचा गेला होता गावाकडे.
मग कशात द्यालता? करमत नव्हतं म्हणून.
करमत नव्हतं तिला. कशामुळे करमत नव्हतं तुला सांग?
अरे अगं ते त्या पप्याला म्हणते, पप्याला
तुला करमत होतं का मग त्याच्याशिवाय?
नव्हतं करमत.
नव्हतं? अरे देवा, भांडणं करायला. थांब, खुर्ची काढ रे पप्प्या ह्यातली, का बसतो खाली?
नाही बसतो पण.
हा बरं. पप्प्या, तुला एक प्रश्न विचारते, थांब. अरे काळा कस काय झाला तू?
काय? गावाकडे कामाला गेलतो.
कामाला गेलता वय? कामाला गेलता गो बाई. कस काय आला पण तो आता?
आलो असंच कॉलेजसाठी.
दादा दादा
शाळेसाठी आला. अरे आमची पिढी आठवण काढत होती तुझी.
हम्म.
दादा दादा, आम्ही देवाला गेलतो सकाळी.
ती म्हणत होती भांडणं करायला कोणीच नाही, भांडणं करायला कोणीच नाही, लय आठवण येते, करमत नाही म्हणायची घडीत
शर्वरी हाय क्या ग भांडणं करायला?
असं म्हणायची.
वेळ माझं बनूनच खेळायचं.
हा.
तुझ्यासाठी आणलेलं आहे पप्पांनी. एक घातले आणि एक तुझ्यासाठी ठेवली आणि ड्रेस पण ठेवली तुझ्यासाठी घालायला.
हम्म.
हम्म.
जेवला का नाही मग?
जेवलो की घरी.
घरी?
हा.
दादा दादा
अरे
जेवण चालतं इकडं.
दादा, ती खुर्ची काढून दे मला.
ए नको काढू र, ती काय बी काढायला होती असंच.
मला बसायचं. अगं मला बसायचं त्यात.
बसायचंय.
हा त्याच्यावर.
ती आला की त्याच्या मांडीवर बस की आता.
अगं अगं ती काढायला लावणार.
नग राहू दे, खुर्ची किती उंच आहे. आता दोन खुर्ची आहेत त्या, बसले मी इथं, तू ते
अगं ह्याच्यावर नाही बसायचा.
आमच्या पिऊचा वाढदिवस आहे की अरे.
वाढदिवस आहे होय. तो आज आहे का काय?
हा आहे की.
मग नाही, उद्या आहे जानेवारी.
ए.
हम्म. जानेवारी तर संपली.
अरे जानेवारी संपली अरे. होय अरे, खरं फेब्रुवारी महिन्यात चालू आहे.
दादा दादा, माझ्या बर्थडेला ही द्यायचं प्लास्टिकचे भांडे
हम्म. हम्म. देतो.
प्लास्टिकची नाही ग, स्टीलची भांडी मागती खेळायची गिफ्ट.
तुझ्यासारखे आणि स्टील पाहिजे नि स्टील.
हा, कधी आहे वाढदिवस?
उद्या.
उद्या? उद्या नाही, अजून जायचंय का माघारी?
आणि
नाही, आता नाही जायचं.
आ आता नाही?
आता नाही जायचं माझ्या. नाही.
उन्हाळ्यात काही काम नसतंय आता.
हम्म.
ज्वारी नाही का फिरली आता?
नाही पिरली ज्वारी.
तो
हरभरा होता.
दादाचे फोटो दे, दादाचे फोटो दे काढून, वरचा वरचा फोटो दे.
अरे बरं होत.
अरे ते नाही
कुठं आहे?
नको ती काढ फोटो.
ही
मला.
आता हाणतेल की काय बी माग ती. असं नसतं करायचं पिव तोक.
काढ
हा
काढून दिला दे
नाही ग, नाही. तुझी मम्मी मारल तुला.
अरे तू कामाला गेलता का नाही मग?
मम्मी काढायला लावणार.
लय भारी उत्तर दिलं तर आता. ऊन लागतंय गावाकडे, ऊन असतंय, ऊन काळा झालं, मी कामाला गेलो नाही म्हणला होता.
दादा काढून दे ना फोटो ती. दे ना काढ.
बाई. हाय फ्रेंड, आमचा पप्पा गावाकडून आलाय, उन्हाळ्या सुट्टीला गेलता की गावाकडे.
मम्मी. मम्मी, माझ्याकडे दे ना ग.
ऐ नका, मोबाईल नाही धरत तू नीट.
आ, दे ना.
गावाकडे गेला होता कामासाठी, सुट्ट्या होत्या. आता 11वीला येतो आणि नंतर 12वीला जाणार आहे. आणि 12वीचं आता उन्हाळ्या सुट्ट्या लागल्या, 12वीच्या नाही 11वीच्या, 11वीच्या उन्हाळ्या सुट्ट्या लागल्या, नंतर 12वीचं. ए गपकी, मोबाईल असंच होत आहे, नीट उभा राहा की.
मम्मी, याची बॅग घेऊन फेकून देऊ का?
का ग, जे बाप्पा असतंय तसं शाळेचं दप्तर नसतं फेकून द्यायचं, कळलं का? हा.
अगं उग म्हणलेलं तुला.
मग म्हणायचं की मी उगं म्हणलं म्हणून आधीच नसतं का झपकं खाल्लं मग? आ.
मारू मारू.
मारू का मारू?
उई, असं खाली कर नाही.
अगं इथे लांबतय ग, म्हणून असं केलंय, राहू दे गप.
अगं, कर की असं.
आता म्हातारीने भाकरी घालून बनवलं होतं का नव्हतं?
बनवलं होतं की.
आता तुझ्या आईनं नसलच बघ बनवलं 100%.
जेवण आलतो मी.
दादा, तुझ्या बोटाला काय झालंय?
तशीच करते ती, स्वयंपाकच करत नाही तुझी मम्मी.
पप्या पप्या, हे पप्या.
काकी हे जसं पेलो आत्ता शिने दिले की.
पाणी प्यायचं का पप्प्या? दिलं.
मग काय.
बघ र, किती माया करते तुझी, तू म्हणतो मायाच करत नाही माझी बहीण. बघ आता झालं का नाही रोज भांडणं करायला तुम्हाला एकामेकाला? नाही तर कुणी तुला बी भांडणं करायला कोणी नव्हतं, हिला बी भांडणं करायला कोणी नव्हतं.
मला लई जण होती तिकडे, हिलाच नव्हतं भांडणं करायला.
लय हिलाच नव्हतं.
मग.
आता करा मग भांडणं काय करायची ती. हा मग काय, मला तर लय आठवण होती किती लेकरं चांगली भांडणं करत होती म्हणत होते मी तर.
आणि काय ना.
आणि गेला निघून पिवडीला एकटीला सोडून असं म्हणत होते मी. तिचा वाढदिवस आहे 20 तारखेला, वाढदिवसाची तयारी करायची, फुगा बिगा आणायचा, सगळं त्याच डेकोरेशन करायचं.
फुगा नाही, फुगा. परत ही बर्थडे.
हॅपी बर्थडे करणार आहेत का नाही मग मोठं तुझ्या आईने तुझ्याने?
मम्मी. मम्मी, बर्थडेच ही असं असं चिटकवायचं लावायचं बघ.
हो, तसं चिटकवायचं, आणायला लावायचं, बरोबर आहे की. हा, नुसता पैसाच वाया घालवायचा.
मम्मी, बर्थडेच असं चिटकवायचं कुठं दिलं ती?
हा हा हा.
कुठे ते हे असं चिटकवायचं कुठं दिलं ती?
फेकून दिलं पप्पानी.
का?
बघ ना, म्हणलं होतं तुझ्या म्हातारपणापर्यंत वाढदिवस साजरा करण्याचं ठेवलंच नाही. ठेवलं होतं तरी 4 वर्ष.
बघू दे ना मग. बघू दे की.
नाहीच, काहीच नाही कपाटात ठेवलेलं, सगळं टाकून दिलं माहिती का पप्पानी.
हाय. कोणी? येड पप्पा ती येड.
तसं म्हणून गपचिप बस तोक.
रडती का नाही आता ही उगाच उगा.
रडते फ्रेंड. हे बघा, पप्प्याने लगेच मारलं आमच्या पिवडीला आल्या आल्या. ए थांब इकडे ये. हो.
मी नाही मारलेलं हिला.
हे बघा, पप्पानी लगेच मारलं, पिवडी रडायला लागली. दोघांची भांडणं, धर पकड पकड, डोळ्याला कन्याळ आलं. लगेच आल्या आल्या सुरुवात झाली, जेवण लगा के लगे भांडणं.
रड नको, रड नको तू. नग ती आई मारल.
अगं मी हाय समोर, तू हाय आणि पप्पा पण आहे. रडली ना अजून जास्त डबल रडशील. हा.
रडायचं बंद कर बाळा.